जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. आज आपण पुन्हा एकदा आजच्या देशात आणि राज्यामध्ये ज्या काही राजकारणाच्या माध्यमातून गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, देशातल्या संपूर्ण जनतेची मानसिकता संभ्रम अवस्थेमध्ये सापडलेली आहे, त्या अशा गंभीर अवस्थेमधल्या कारणांचा उगम आणि त्याचे परिणाम आपल्याला जे भोगावे लागत आहेत, या गंभीर विषयाला अनुसरून आपण आज या ठिकाणी आपल्या भारतीय जनतेच्या एकशे चाळीस कोटी हृदयाशी संवाद साधण्याची संधी आयोजकाकडून मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आभार. आज आमचा देश आणि आमचं राज्य एका गंभीर अशा भयानक धोक्याच्या इशाऱ्यामधून जात आहे. त्याची आपण कल्पना करू शकणार नाही, कारण आपल्याला या गंभीर वास्तवाची सवय झालेली आहे, गुलामी म्हणून सवय झालेली आहे, त्यामुळं आपल्याला या गंभीर धोके समजू शकत नाहीत. ही आपली हतबलता आहे. ज्या पद्धतीनं प्रवाहामध्ये वाहत जात असताना तो प्रवाह कुठं निघून जाईल आणि कुठल्या दरीमध्ये पडेल याची कल्पना वाहत जाणाऱ्याला नसते. आणि अगदी त्याचप्रमाणे या देशातील व्यवस्थेने, राज्यातील व्यवस्थेने असा काही प्रवाह निर्माण केलेला आहे की ज्या प्रवाहाच्या मध्ये राहून आपण त्याला समजून घेऊ शकत नाही, त्याचा विरोध करू शकत नाही, त्याच्या उगमाच्या कारणाचा शोध लावू शकत नाही. ही वास्तवता आहे. परंतु आपण सर्वसामान्य जनता, आपण सर्वसामान्य माणसं आणि महापुरुष, जे महापुरुष ज्या महापुरुषांना आपण कुठल्याही एका जातीमध्ये बंदिस्त करू शकत नाही, ज्या कोणत्याही महापुरुषांना आम्ही धर्मामध्ये बंदिस्त करू शकत नाही, कोणत्याही महापुरुषांना आम्ही भूप्रदेशामध्ये बंदिस्त करू शकत नाही. म्हणून देशामधले आणि विश्वामधले जे जे काही महापुरुष होऊन गेले त्या संपूर्ण महापुरुषांनी तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आमच्या सर्वांसाठी केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे, देशाच्याच नव्हे, तर संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी आपलं जीवन संपूर्ण समर्पित करून संघर्षातून आपल्या प्रवाहाची दिशा बदलण्याचं काम करणारे महापुरुष म्हणजेच तत्ववेत्ते महापुरुष हे या जगाचे तुमचे आमचे दिशादर्शक ठरलेले असतात.
हे महापुरुष निसर्ग नियमांना समजून घेऊन, निसर्गाच्या तत्वज्ञानाला समजून घेऊन त्या दिशेने माणसांना आणि संपूर्ण सजीवसृष्टीला घेऊन जाण्याचं काम या महापुरुषांनी संपूर्ण विश्वात केलेलं असतं. आणि यांच्या बरोबर अगदी त्याचप्रमाणे निसर्गाचे नियम सुद्धा त्यांच्या दूरदृष्टीपणाबरोबर चालत असतात. आणि याच महापुरुषांना शह देण्याचं काम, मग हे महापुरुष असंख्य आहेत, नाव किती घ्यायचे, नाव जर घ्यायचं असेल तर घेऊया Tathagata Bhagwan Buddha, Socrates, Plato, Aristotle, Voltaire, Rousseau, Diderot, J S Mill, doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Phule, Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Shahu Maharaj, Sant Gadge Baba, Sant Kabir, Sant Ravidas, अशी सगळी महापुरुष मंडळी. अर्वाचीन आत्ताच्या काळातले वामनदादा घ्या, अण्णाभाऊ साठे घ्या, ही जी सगळी मंडळी आहे ही एका बाजूला एका बाजूला पूर्ण जगातली सगळी मंडळी जे तत्ववेत्ते आणि महापुरुष ज्या निसर्ग नियमावर आधारित असलेल्या तत्वज्ञानावर जीवन समर्पित करणारे, एका बाजूला विश्वामधली ही सगळी मंडळी जी बोटावर मोजण्या इतकी आहे. परंतु यांच्या विरोधामध्ये, या महापुरुषांच्या विरोधामध्ये जी मंडळी आहे ती साम दाम दंड आणि भेदावर कूटनीतीवर आधारलेली, विकृत मेंदूंनी जडलेली, बाहेरून आपल्या देशात आलेली आणि ग्रीकमध्ये गेलेली आर्याच्या वंशाची आपल्या देशातली ही ब्राह्मण्य वृत्तीची ही ब्राह्मण मंडळी. ही मंडळी या संपूर्ण निसर्ग नियमाला शह देण्यासाठी, मानवतावादाला शह देण्यासाठी, विज्ञानवादाला सुद्धा शह देण्यासाठी, विवेकवादाला सुद्धा शह देण्यासाठी आणि एकंदरीत जगातल्या सर्वच तत्ववेत्ते आणि महापुरुषांना आणि त्यांच्या विचारांना शह देण्यासाठी या आपल्या देशातल्या साडेतीन टक्के मनुवादी विचारसरणीचे, आर एस एस वादी विचारसरणीच्या या कपटी आणि कुसंस्कृतीवाल्या या वृत्तीला आपल्याला शरण जर जायचं असेल तर आम्ही आमच्या महापुरुषांच्या क्रांत्यांना आम्ही शर्मिंदे झाल्यासारखे होऊ. आणि हीच प्रवृत्ती या देशामध्ये आणि राज्यामध्ये या भाजपनी पूर्वी जो काही काँग्रेस पक्ष आहे त्यांनी सुद्धा सगळे राजकीय नेते, राजकीय पक्ष जवळपास एकाच माळेचे म्हणे. वीट, मुरुम, दगड आणि खडक एवढाच काय त्यांच्यामध्ये फरक आहे. काँग्रेसला आपण जर वीट समजलं तर खडक आर एस एस. आणि या चार प्रकारच्या वीट, मुरुम, दगड आणि खडक यामध्ये जेवढा फरक आहे तेवढा त्याच्यामध्ये फरक आहे. वीट जर डोक्यात घातली मेंदूवर तरी माणूस मरतो आणि खडक जरी घातला तरी मरतो. ज्याला म्हणतात ना दगडापेक्षा वीट मऊ, अगदी त्या पद्धतीनं. म्हणून ही जी साडेतीन टक्क्याची ही ब्राह्मण्य वृत्ती आहे त्याचं या देशाच्या इतिहासामध्ये ज्यांनी पेरणी केली दुसऱ्यांदा, पहिल्यांदा पुष्यमित्र शुंगाने केली आणि त्यानंतर दुसऱ्यांदा पेरणी केली त्यांच्याही अगोदर, सॉरी पुष्यमित्र शुंगाच्या अगोदर पहिल्यांदा पेरणी केली ती आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त कौटिल्य. विचार करा, त्या काळामध्ये धनानंदाचं, सम्राट धनानंदाचं राज्य संपूर्ण देशावर होतं आणि या धनानंदाच्या पदरी राजकीय सल्लागार पुरोहित म्हणून हा आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त कौटिल्य हा त्याच्या दरबारामध्ये राजकीय सल्लागार म्हणून कार्यरत होता. ज्या पद्धतीनं आज आमचं महाराष्ट्र राज्य ज्यामध्ये तेहतीस सचिवांपैकी जवळपास सत्तावीस सचिव हे या ब्राह्मण्य वृत्तीचे आहेत साडेतीन टक्क्यामधले, अगदी त्याच पद्धतीनं त्या काळामध्ये धनानंदाच्या पदरी हा एकटा विष्णुगुप्त कौटिल्य उर्फ आर्य चाणक्य हा त्याच्या पदरी राजकीय सल्लागार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होता. जेव्हा दरबारातील इतर मंत्र्यांनी धनानंदाला एकदा सत्य परिस्थिती सांगितली की धनानंद, या तुमच्या राज्यामध्ये तुमचं राज्य नाही चालत, तुम्ही ज्यांचा सल्ला घेऊन हे राज्य चाल कारभार चालवताय याचा अर्थ तुम्ही फक्त नामधारी आहात आणि तुमचं राज्य हा आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त कौटिल्य चालवतो आहे अप्रत्यक्षरित्या. मग तुमचा राजा होण्याचं किंवा सम्राट होण्याचं कारण असा जेव्हा प्रश्न त्यांना विचारला आणि सांगितला त्यावेळेस त्या धनानंदाने सुद्धा स्वतःला अंतर्मुख होऊन विचार केला की अरे खरंच आहे, जे काही महत्वाचे निर्णय घेतो ते या आर्य चाणक्याच्या मदतीने घेतले आणि हे चुकीचं आहे असं त्याला मनोमन वाटलं. आणि एक दिवस धनानंदाने या आर्य चाणक्याचा भर दरबारामध्ये अपमान केला. एवढा अपमान केला की या अहंकारी विष्णुगुप्त कौटिल्याला, या आर्य आर्य चाणक्याला याचा अहंकार एवढा ठेचल्या गेला धनानंदाकडून की त्या अहंकाराच्या ठेचलेल्या बदल्यामध्ये सूड उगविण्यासाठी भर दरबारामधून त्यांनी अपमान झाला म्हणून त्या धनानंदाला ताकीद देऊन सांगितलं की जोपर्यंत तुझ्या राज्याचा आणि कुळाचा सर्वनाश करणार नाही तोपर्यंत मी माझ्या शेंडीला गाठ बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा केला आणि त्या दरबारातून भर दरबारातून चालल्या गेला. त्यानंतर लगेच धनानंदाच्या सैन्यामध्ये असलेला सरसेनापती चंद्रगुप्त मौर्य, जो या धनानंदाच्या सैन्याचा सेनापती होता, आणि या हा जो सेनापती होता चंद्रगुप्त मौर्य, हा धनानंदाच्या एका दासीचा पुत्र होता. आणि हा जेव्हा दासीचा पुत्र सेनापतीपर्यंत पोहोचलेला या आर्य चाणक्याला समजलं, त्यावेळेस आर्य चाणक्याने त्या सेनापतीला गाठलं चंद्रगुप्त मौर्याला आणि सांगितलं की तुझ्यावरती तू दासीपुत्र, धनानंदाचा दासीपुत्र आहेस, म्हणजे अनौरस पुत्र आहेस आणि तुला या राज्याचा एक प्रकारे तू वारसदार आहेस आणि हा तुझा वारसा हक्क मिळवायचा असेल तर तू या धनानंदाचा सर्वनाश केला पाहिजे. अशा पद्धतीनं स्वतःच्या एकट्या याच्यावरती अहंकाराचा सूड उगविण्यासाठी या चंद्रगुप्त मौर्य या आर्य चाणक्याने चंद्रगुप्त मौर्याला कान भरले आणि सांगितलं की तुला जर या धनानंदाचा सर्वनाश करायचा असेल, तुला त्या सम्राटपदी बसायचं असेल तर अलेक्झांडर आपल्या झेलम नदीच्या तीरावरती आपल्या देशावरती आक्रमण करण्यासाठी आलेला आहे, त्याची मदत घे आणि त्याच्या मदतीनं या धनानंदावर चाल करून ये आणि याला गादी खालसा करून तू स्वतः या राज्याचा या देशाचा राज्य राजा हो. चंद्रगुप्त मौर्यानं ऐकलं, परंतु त्यांनी त्याचा तो सल्ला मानला नाही. अलेक्झांडरला भेटून आला, परंतु स्वतःच्या बळावरती, सैन्याच्या बळावरती धनानंदाचं राज्य त्यांनी पूर्ण खालसा केलं आणि स्वतः चंद्रगुप्त मौर्य सम्राट बनला. आणि जेव्हा चंद्रगुप्त मौर्य सम्राट बनला, ताबडतोब हाच आर्य चाणक्य पुन्हा या चंद्रगुप्त मौर्याच्या पदरी राजकीय पुरोहित आणि सल्लागार म्हणून पुन्हा विराजमान झाला. या ऐतिहासिक घटनेचा अनुभव आज आम्ही इथं घेतोय. तेव्हापासून आजपर्यंत या देशामध्ये जे जे काही परकीय आक्रमण झाली त्या आक्रमणकर्त्याच्या सोबत यांनी संगनमत करून, मग ते पुरोहित म्हणून असतील, सल्लागार म्हणून असतील, त्यांनी या देशाचा संपूर्ण सर्वनाश करण्याचा प्रयत्न या देशामध्ये त्यांनी हजार वर्षापासून या साडेतीन टक्क्याच्या लोकांनी केलेला आहे.
आजही आपण तर पाहतो, छत्रपती शिवाजी महाराजांवरती तलवार चालविणारा भास्कर कुलकर्णी कोण आहे? हाच हीच अवलाद आहे. आणि अशा या साडेतीन टक्क्याच्या लोकांनी आमच्या केवळ देशाच्याच नव्हे तर संपूर्ण विश्वाच्या निसर्ग नियमावर असलेल्या, मानवतावादावर असलेल्या महापुरुषांच्या क्रांती जी त्यांनी संघर्ष आणि समर्पित होऊन केली, त्या क्रांत्यांना शह देण्याचं काम आज या आर एस एस वादी, मनुवादी या साडेतीन टक्केवाल्या कुसंस्कृतीनं चालविलेलं आहे. आज आम्ही एकशे चाळीस कोटी लोकसंख्या या देशाची आहोत. आमच्या देशातला प्रत्येक नागरिक कुठल्या ना कुठल्या धर्माला मानणारा आहे, कुठल्या ना कुठल्या आदर्शाला आणि महापुरुषाला, तत्ववेत्याला मानणारा आहे. आणि त्या प्रत्येक भारतीय नागरिकाने स्वतःच्या सदसत विवेकबुद्धीला अंतर्मुख होऊन विचार करावा की तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्यांचे फोटो लावलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील, महाराणा प्रतापचे असतील, महात्मा फुलेंचे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, तथागत भगवान बुद्धांचे असतील, जे अण्णाभाऊ साठेंचे असतील, लहुजी साळवेंचे असतील, सावित्रीबाई फुलेंचे असतील, संत गाडगे बाबांचे असतील, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या ज्या महापुरुषांचे फोटो आहेत त्या प्रत्येक महापुरुषांना, त्यांच्या विचारांना छळण्याचं आणि कायमचं संपवण्याचा कट या आर एस एस वादी, मनुवादी या साडेतीन टक्केवाल्यांनी केलेला आहे. आणि त्याला आपण जबाबदार आहोत. आम्ही सुद्धा त्याला आपण स्वतः जबाबदार आहोत. कसे? तर आम्ही सत्य असत्य, कुशल अकुशल, वाईट चांगलं, खरं खोटं याची पारख कधी आम्ही केलीच नाही. सत्यापर्यंत आम्ही जाण्याचा कधी प्रयत्न केलाच नाही. ज्यामुळे झालं काय, हे का केलं नाही आम्ही? आम्हाला सत्य असत्य, कुशल अकुशल, चांगलं वाईट, खरं खोटं याचा फरक करण्याची बुद्धी आम्हाला का मिळाली नाही? त्याचं कारण असं की या व्यवस्थेनं, केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, आतापर्यंत या व्यवस्थेनं, या सरकारांनी आम्ही माणूस म्हणून जगण्यासाठी, एक सद्विचारी म्हणून जगण्यासाठी, एक डोळस पद्धतीनं जगण्यासाठी जी व्यवस्था करावी लागते ती व्यवस्थाच यांनी केली नाही. ती व्यवस्था कशामध्ये आहे? ती व्यवस्था आहे भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानाच्या अंमलबजावणीमध्ये आहे, शंभर टक्के अंमलबजावणीमध्ये आहे.
काय आहे? आज आम्ही आज आमच्या दुःखाचं कारण काय, आमच्या अज्ञानाचं कारण काय, आमच्या दारिद्र्याचं कारण काय, आमच्यावर आलेल्या महागाईचं कारण काय, आमच्यावर आलेल्या बेरोजगारीच्या कुऱ्हाडीचं कारण काय, ज्या काही आमच्या समस्या आहेत त्या संपूर्ण समस्येचं कारण कशामध्ये आहे? ते कारण आहे या देशातील आणि राज्यातील केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या संवि भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानाच्या कलमातील उल्लंघनामध्ये याची कारण दडलेली आहे. तीनशे पंच्याण्णव कोहिनूर हिऱ्यांचं बावीस भागामध्ये समाविष्ट असलेलं, आठ परिशिष्टामध्ये समाविष्ट असलेलं, संपूर्ण पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याग, संघर्ष आणि समर्पणातून निर्माण केलेलं हे भारताचं संविधान, ज्या संविधानामध्ये ही कोहिनूर हिरे त्यांची अंमलबजावणी शतप्रतिशत या केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केली नाही, करू दिल्या गेली नाही. एवढंच काय, सर्वसामान्य जनतेला या संविधानाला समजून घेऊ दिलं नाही. त्याच्यासाठी त्यांनी जातीला, धर्माला वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला त्याच्यामध्येच मशगूल करून ठेवलं, गुंग करून ठेवलं, मग्न करून ठेवलं. आम्ही तिथपर्यंत पोहोचूच नाही. आमच्या आम्हाला जे मिळालेले मूलभूत अधिकार आहेत ते आम्ही समजून घेऊ नये, त्याच्या विरोधामध्ये आम्ही जागृती करू नये आणि डोळसपणे बनून आम्ही माणूस बनून आम्ही आमच्या हक्काचं संरक्षण करू नये. यासाठीच या संविधानातील महत्वाच्या मूलभूत अधिकाराच्या या अनुच्छेदांना आम्हाला समजू दिल्या गेलं नाही. म्हणून आमची हतबलता, आमचं दारिद्र्य, आमची बेरोजगारी या सर्व समस्या आमच्या समोर आज निर्माण झालेल्या आहेत. हे मुख्य कारण आहे. एकच उदाहरण आपल्याला मी देतो यामधून. आमच्या भारताच्या संविधानामधून अनुच्छेद क्रमांक सत्तेचाळीसच्या माध्यमातून एका लाईन मध्ये गाईडलाईन दिली. काय दिली की या राज्यांनी, राज्य म्हणजे संविधानिक भाषेमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, विधानमंडळ म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद, संसद, लोकसभा आणि राज्यसभा, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही मताच्या अधिकारामधून लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि त्या लोकप्रतिनिधींनी भारताच्या जनतेसाठी कायदे करायचे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण प्रक्रिया त्यांनी करायची. या संपूर्ण प्रक्रियेला राज्य हा शब्द संविधानिक भाषेमध्ये अनुच्छेद बारा नुसार वापरलेला आहे.
आणि या सत्तेचाळीस क्रमांकाच्या अनुच्छेदानुसार, मार्गदर्शक तत्वानुसार या संपूर्ण राज्यांनी, म्हणजे ग्रामपंचायत पासून ते संसदेपर्यंत या संपूर्ण राज्यांनी अल्कोहोलची निर्मिती केवळ आणि केवळ औषधी निर्मिती पुरतीच केली पाहिजे, त्यापेक्षा अर्धा अंशही जास्त नको, अशा स्पष्ट पद्धतीनं सत्तेचाळीस क्रमांकातून सांगितलेलं असताना सुद्धा आज आमचा देश, संपूर्ण राज्य, संपूर्ण देश या अल्कोहोलच्या निर्मितीला, अर्थात बिडी, तंबाखू, मादक पदार्थ, मादक पदार्थाची व्याख्यामध्ये तंबाखू, बिडी, दारू, सिगारेट, अफू, गांजा, चरस, बियर, बार सर्व काही हे मादक पदार्थ यांची निर्मिती केवळ औषधी निर्मिती पुरतीच केली पाहिजे असं सांगितलेलं असताना संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये या मादक पदार्थाच्या भोवतीच आमचा सर्वसामान्य नागरिक आज फिरतो आहे. जर या सत्तेचाळीस क्रमांकाच्या अनुच्छेदाचं उल्लंघन केलं नसतं, शंभर टक्के राबवलं असतं संपूर्ण देशात, तर आज आमचा सर्वसामान्य जनता जी पंच्याऐंशी टक्के आहे ती जनता आमची या नशेच्या आहारी गेली नसती. नशा सर्व प्रकारची सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे दुधामधून संपूर्ण सकस आहार निर्माण होतो, अगदी त्याच पद्धतीने या मादक पदार्थामधून संपूर्ण रोगांची निर्मिती होते आणि शारीरिक रोग आला की मानसिक रोग जडतो. अशा पद्धतीच्या सगळ्या प्रकारच्या रोगाची निर्मिती या मादक पदार्थातून निघते आणि या मादक पदार्थाच्या निर्मितीतून होणाऱ्या निर्मितीतून होणारे जे काही रोग आहेत त्या रोगामध्ये बेरोजगारी आहे, दारिद्र्य आहे, यामध्ये मेंदू भ्रष्ट होतो. आम्हाला सत्य असत्य, कुशल अकुशल, वाईट चांगलं, खरं खोटं कुठल्याही प्रकारचं आम्हाला काही समजत नाही. आम्ही डोळस बनत नाही, आम्ही सद्विचारी बनत नाही. म्हणून आमच्या पंच्याऐंशी टक्के लोकांसमोर हा दारिद्र्याचा, या बेरोजगारीचा, या सर्व प्रकारच्या प्रश्नांचा भडीमार आमच्या समोर आहे. आणि म्हणून काय होतं, आमची मेंदू भ्रष्ट केला या व्यवस्थेनं, या सत्तेचाळीस क्रमांकाच्या अनुच्छेदाचं उल्लंघन करून आमच्या पंच्याऐंशी टक्के लोकांचा मेंदू भ्रष्ट केला, आमचा सद्विचारी बनण्याचा मेंदू मारून टाकला, आमच्या हृदयाला मारून टाकण्याचं काम केलं. आणि त्यांनी ते केलं कशासाठी आणि कशामधून, तर ही या व्यवस्थेमध्ये जी विकृती घुसलेली आहे मेंदूची, ती विकृती आहे आर एस एस वादी, ती विकृती आहे मनुवादी, ती विकृती आहे मोहन भागवतच्या मेंदूतून निघालेली, ती विकृती आहे भाजपच्या या सरकारमधल्या अमित शहा आणि मोदीची, आणि ही विकृती आहे या फडणवीसची, आणि ही विकृती आहे संपूर्ण आर एस एस, भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांची.
अशा अवस्थेमध्ये संपूर्ण देश आमचा पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्के जनता या दारिद्र्यामध्ये, या सर्व प्रकारच्या महागाईमध्ये संभ्रमित अवस्थेत आहे. आणि याला जर आपल्याला टाळायचं असेल, आमच्या महापुरुषांनी केलेल्या क्रांत्यांना उजाळा द्यायचा असेल, या साडेतीन टक्केवाल्यांना जमिनीत कायमचं गाडायचं असेल, तर आम्हाला आत्ताच, आज, आत्ता ताबडतोब या क्षणापासून या क्रांत्यांना उजाळा देण्यासाठी बी प्रमाणे जमिनीमध्ये गाडून घ्यावं लागेल. आम्ही आमच्या स्वार्थाला बाजूला ठेवावं लागेल, आमचा अहंकार कायमचा हद्दपार करावा लागेल, आमचा जातीचा अहंकार, आमचा धर्माचा अहंकार, आमच्या पंथाचा अहंकार हा सगळा बाजूला ठेवावा लागेल. आणि आम्ही प्रत्येक जण समजलं पाहिजे की मी या भारताचा प्रथमतः आणि अंतिमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधाननिष्ठ नागरिक आहे, जबाबदार नागरिक आहे. आणि त्यासाठी जे काही एकोणीस क च्या माध्यमातून मला मिळालेलं जे स्वातंत्र्य अभिव्यक्तीचं, त्यासाठीच शेवटच्या श्वासापर्यंत मी जगेन आणि त्यासाठीच मरेन. इथपर्यंत आपण दृढ संकल्प जर केला तरच, आणि जमिनीच्या जमिनीत मातीत बी प्रमाणे मातीत गाळून जर घेतलो तर आमच्या लेकरांचं, आमच्या नातवांचं उज्ज्वल भविष्य आमचं होईल. अन्यथा या आर एस एसच्या, या मनुवाद्याच्या, या सगळ्यांच्या माध्यमातून, या राजकीय पक्षांच्या माध्यमातून आमचा देश देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी सुद्धा साजरी करू शकणार नाही, हे मी विश्वासपूर्वक आपल्याला सांगतो. त्याची सुरुवात आताच येत आहेत, त्याचे इशारे आताच येत आहेत. परंतु हे जे मी आपल्याशी बोलतोय, जे मी आपल्यासमोर प्रश्न करतोय, याला दुर्लक्षित करू नका, गांभीर्याने घ्या. आपल्याला सवय नाहीये गांभीर्याने घ्यायची, दुर्लक्षित करायची जी काही सवय आहे ना, ती गुलामीची सवय आहे. गुलामीची, या कुसंस्कृतीनं लागलेल्या गुलामीची सवय असल्यामुळं आम्हाला हे गांभीर्य नाही. आणि हे जोपर्यंत आम्ही गंभीर होऊन गंभीर्यानं घेत नाही तोपर्यंत आम्ही या प्रवाहामध्ये वाहत जाऊन एका भयान अशा दरीमध्ये आम्ही कोसळणार आहोत, ज्या दरीमधून कधीही बाहेर येऊ शकत नाही. आणि हे असं होऊ नये म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला जे शेवटचं भाषण केलं आणि त्यामध्ये जी सावधानता, जी शंका उपस्थित केली होती ती यासाठीच की येणाऱ्या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जे स्वातंत्र्य आम्ही देशाला प्रदान केलेलं आहे ते स्वातंत्र्य जर आम्ही पुन्हा गमावून बसलो तर निश्चितपणे आम्ही कधी मिळवू शकणार नाही. ही त्यांची शंका आणि आत्मविश्वास आपल्याला जर दूर करायचा असेल तर प्रत्येकाने या साडेतीन टक्क्याच्या मनुवाद्यांच्या, आर एस एस वाद्यांच्या विरोधात प्रसंगी रस्त्यावर उतरून, प्रसंगी सर्व काही करण्याची तयारी ठेवून आपल्याला या संघर्षामध्ये, लढ्यामधून आपल्याला अभिव्यक्त व्हायचंय. कारण आपल्या या विचाराच्या बाजूने तुम्ही जर देव मानत असाल, ईश्वर मानत असाल, तो देव आणि तो ईश्वर सुद्धा याच बाजूने राहणार आहे ज्याला आम्ही निसर्ग म्हणतो, ज्याला आम्ही नैसर्गिक नियम म्हणतो. तुम्ही ज्याला ईश्वर देव म्हणता, ज्याला कोणी अल्लाह म्हणतात, ज्याला कोणी आपापले आदर्श म्हणतात, त्या आदर्शाची शक्ती म्हणजे विचाराच्या विचाराची ऊर्जा, निसर्ग नियमावर असलेली ऊर्जा ही आपल्या बाजूने आहे. आणि या सगळ्यांच्या विरोधामध्ये ही साडेतीन टक्क्याची अवलाद आहे आणि तिला आपल्याला जगाच्या पटलावरून नष्ट करायचं असेल तर निश्चितपणे या आमच्या घरामध्ये फोटो असलेल्या आदर्श महापुरुषांच्या विचारांना न्याय देण्यासाठी, त्यांची क्रांती समजून घेण्यासाठी आणि त्या क्रांतीला न्याय देण्याचं काम आम्हाला प्रत्येक भारतीय नागरिकाला करावं लागणार आहे. याशिवाय अन्य कुठलाही मार्ग नाही. हे आपण प्रत्येकाने तपासून स्वतःच्या सत्सत योग बुद्धीला अंतर्मुख होऊन विचार करून विचार प्रश्नाचे उत्तर मिळवावे. त्याशिवाय अन्य मार्ग नाही. याचे अनेक पुरावे, अनेक उदाहरणं जर पाहायचे असतील, देशाचा इतिहास पहा, राज्याचा इतिहास पहा. काय होतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानाच्या निर्मितीमधून काय साध्य केलं आपल्यासाठी, स्वतःसाठी काय साध्य केलं मला सांगा. दारू पिऊन, नशाबाजी करून, बियर पिऊन शरीर कुणाचं खराब होतं? नशेमध्ये ऍक्सिडेंट होतात, दवाखान्यात कोण जातं? त्याच्यामध्ये काही जात ठरलेली आहे का? दारूच्या दुकानामध्ये गेल्याच्या नंतर तू या जातीचा तुला दारू देत नाही, तू या धर्माचा याला दारू देत नाही म्हणते का? म्हणजे कुठल्याही या नशेबाजासाठी जातीची धर्माची अट नाहीये. मग बाबासाहेबांनी सत्तेचाळीस क्रमांकाच्या अनुच्छेदाचा जो समावेश केलेला आहे तो काय एका जातीसाठी आहे का? ज्यांना बहुजनांना वाटतं की संविधान हे केवळ आंबेडकरी बौद्धांसाठी आहे, त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा, विचार करावा की दारू पिण्याची परवानगी संविधानानं किंवा निर्मितीसाठी संविधानानं दिलेली नसताना सुद्धा यांनी उल्लंघन केलेलं आहे. आणि मग हे संविधानाचं उल्लंघन यांनी केलंय, कोणासाठी केलंय? एखाद्या जातीसाठी केलंय? नाही, तर यांनी हे केलेलं आहे की या देशातली संपूर्ण जनता ही अशीच सद्विचारी न बनता, माणूस न बनता, मूलभूत हक्काचं संरक्षण न करता, मूलभूत हक्कावरतीच्या गदावर मूलभूत मूलभूत हक्कावर जर गदा आणली तर त्याच्या विरोधात संघर्ष न करणारी गुलाम असलेली जनता आम्हाला पाहिजे, अशी विचारसरणी या साडेतीन टक्केवाल्याची.
त्यांना हे हवं आहे आणि ते आपल्याला करू द्यायचं नाहीये, हे ध्यानात ठेवा प्रत्येक भारतीय नागरिकाने. आणि यासाठी जी संघर्ष करण्याची वेळ येईल त्याची आपण तयारीच ठेवली पाहिजे. शेवटी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या ज्या महापुरुषांचे आदर्शाचे फोटो असतील त्या फोटोंच्या, त्या महापुरुषांच्या क्रांतीचा विचार आणि त्यांच्या कार्याला न्याय देण्यासाठी या साडेतीन टक्क्याच्या विरोधामध्ये आपल्याला जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत जगायचंय, जेणेकरून हा संपूर्ण मानवतावाद, निसर्गवाद या देशामध्ये पुन्हा लोकशाही प्रस्थापित व्हावी आणि चांगल्या रीतीनं देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी आपण साजरी करू, अशी या या कार्यातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दृढ संकल्प करूया आणि त्या पद्धतीने जाऊया असं एवढं सांगतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय.